हॅलो, मी आज तुम्हाला चांगली सवय याची गोष्ट सांगणार आहे. एक मुलगा असतो जो चॉकलेट खूप जास्त खात असतो, पण ब्रश नाही करत. त्याच्यामुळे एक रात्री त्याचा दात दुखायला लागतो. तर आई म्हणते, आईला तो म्हणतो, "आ, माझं दात खूप दुखतंय आई." तर मग त्याची आई म्हणते, "काय सांगितलं होतं मी, सगळ्यांना दातबद्दल त्रास सुरू." तर तो म्हणतो, "आई, माझं खूप दुखतं आहे." तर मग त्याची आई म्हणते, "Don't वरी, मी तुला पेनकिलर देते, सकाळपर्यंत आराम मिळेल. मग उद्या डेंटिस्टकडे जाऊन ये बाबांबरोबर." मग पेनकिलर खाऊन पोळ्या झोपून मुलगा झोपून तर गेला, पण जशी सकाळ झाली तसं पेनकिलरचा इफेक्ट संपला आणि परत तो ओरडू लागला. त्याचे बाबा फोनवर बोलून बोलून झाल्यावर म्हणाले, "अरे हो बाबा, थांब, चालू आहे आपण डेंटिस्टकडे." तेव्हा मुलगी येते आणि बोलते की तू डेंटिस्टकडे चालला आहेस ना, सांभाळून. तर मग ती पोरगी म्हणत होती की आई सांगत होती की तुझं सगळंच एक मुलाचा दात दुखत होता, तर डेंटिस्टने त्याचा दातच काढून टाकून फेकून टाकला. मग थोड्या वेळाने तिथे बाबा येतात आणि विचारतात, "चल जायचं का मग?" <coughs> तर मग तो पोरगा म्हणतो, "नाही बाबा, मी दुखणं सहन करून घे, नाही तर पेनकिलर घे, पण मला डेंटिस्टकडे जायचं." तर मग बाबा विचारतात, मुलीने काय सांगितलं का? मग त्याचं सगळं कळलं. मग कसं कसं समजून ते आपले एका मित्राच्या डेंटिस्टकडे घेऊन आले. तो फारच घाबरलेला होता. त्याला वाटलं होतं की त्याचं दात पण काढून टाकून देतील. पण जसे डॉक्टरशी भेट झाली तसं 90% त्याचं दुखणं आणि भीती त्याला कमी झाली. डॉक्टर म्हणाले, तुझं दात कोणी काढलं नाही, फक्त चेकअप करू आणि औषध लिहून दे. औषध खात दुखणं कमी होते, असे चांदीने बोलले. आणि मग आपले चेअरजवळ त्याला बसवलं. तो म्हटलं, तुम्ही खरंच माझा दात नाही काढणार? डॉक्टर म्हटले, "नाही बेटा, रिलॅक्स." तर मग डॉक्टर म्हणतात, "आ कर." तो म्हणतो, "आ." तर मग डॉक्टर म्हणतात, "बेटा, रिपीट नाही करायचं आहे, आपला तोंड उघड." आणि तोंड उघडलं आणि डॉक्टर चेक करू लागले. चेकअप पुरं झाल्यावर म्हणाले, "Don't वरी, थोडीशी कॅव्हिटी आहे, काही प्रॉब्लेम नाही." तर मग त्याचे बाबा म्हणतात, अरे, याला समजा हा ब्रश करत नाही आणि चॉकलेट खूप खातो. तर मग डॉक्टर म्हणतात, काय पोरा, मी बरोबर बोलला ना दाताचे? आता त्याला काही समजायची गरज नाही, कारण दाताचं दुखण्याने त्याला फार समजवलंय. कळलं ना? तो म्हणतो, हो, आता मला कळलंय, ब्रश करणं, दातांकडे लक्ष ठेवणं आणि चांगली सवय ठेवणं किती महत्त्वाचं आहे. मग त्या दिवसापासून तो सुधारला आणि दररोज ब्रश करू लागला. या गोष्टीतून काय शिकायला मिळालं म्हणून की तुम्ही नेहमी चांगली सवय ठेवायला पाहिजे. अशी होती चांगली सवय याची गोष्ट.